महिला भगिनींच्या दृष्टीनं महिला सक्षमीकरण आणि रोजगार निर्मिती या माध्यमातून असणारा हा मार्गदर्शनपर असणारा हा सोहळा त्यानिमित्तानं आपण उपस्थित आहात. तर दीपप्रज्वलनानं या कार्यक्रमाचा आपण प्रारंभ करत आहोत. अज्ञानरूपी अंधकाराला ज्ञानरूपी ज्योतीनं उजळवण्याकरता ज्योतीचा अर्थात दीपाचं महत्व आपण सर्वजण जाणता आणि प्रत्येकाच्या आयुष्यातला असणारा अंधकार दूर होऊन प्रत्येकाच्या जीवनामध्ये मांगल्याचा प्रकाश यावा या उद्देशानं या ठिकाणी दीपप्रज्वलन केली जात आहे. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना अंधकार मात्र दूर करते. आणि अशा पद्धतीनं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातला असणारा अंधकार दूर होऊन प्रत्येकाच्या जीवनामध्ये मांगल्याचा प्रकाश यावा या उद्देशाने या ठिकाणी दीपप्रज्वलनाचे हे महत्वाचे क्षण या ठिकाणी आपण अनुभवत असताना यानंतर महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जाईल. सीआरपी गीता फाळके मॅडम, आपणास विनंती आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावरती यावं. यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभास्ते माननीय मॅडमचं या ठिकाणी आपण स्वागत करूया, त्यांचा आपण सन्मान करूया. भगिनीनो, संपत्ती आणि संस्कार यामध्ये संस्काराचं मूल्य हे नेहमीच जास्त असतं, कारण संपत्ती असेल तर फक्त बिल तयार होतं आणि संस्कार असतील तर गुडविल तयार होतं. आणि निश्चित स्वरूपात या सामाजिक क्षेत्रात कार्यरत असताना आज सहकाराच्या माध्यमातून एक चांगलं गुडविल ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून निर्माण केलं आणि आज चिपळूण नागरी असेल आणि वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स असेल याच्या माध्यमातून महत्वाच्या स्थानावरती ज्या आज आपण कारभार पाहतायत आणि निश्चित स्वरूपात एक महत्वाचं योगदान देतात ते आमच्या स्वप्नाताईंना या ठिकाणी आपण सन्मानित केलेला आहे. धन्यवाद, अभिनंदन मॅडम. यानंतर मी मॅडमना विनंती करेन की उपस्थित आपल्या याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर असणाऱ्या महिलांना आपण या ठिकाणी सन्मानित करूया. सर्वप्रथम महिला तालुकाध्यक्ष राधाताई शिंदे मॅडम यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. राधाताई शिंदे, हा एक महत्वाचा क्षण आपल्या सर्वांसाठी, अनेकांचे असणारे विचार आपल्यासाठी महत्वाचे असणार आहेत. राधाताईंना या ठिकाणी आपण सन्मानित केलेला आहे. यानंतर चिपळूणच्या वैद्यकीय क्षेत्रातलं एक महत्वाचं नाव आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या शहराध्यक्षा डॉक्टर रहमत जबले मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान करूया मॅडमच्या शुभ हस्ते.
या ठिकाणी उबाठाच्या असणाऱ्या महिला उपतालुका प्रमुख दीप्ती सावंत देसाई मॅडम आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. दीप्ती सावंत देसाई मॅडम. आजच्या सोहळ्याच्या निमित्तानं खेरडीच्या असणाऱ्या प्रथम नागरिक सरपंच सौभाग्यवती अश्विताई पंडित मॅडम यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. मॅडमना विनंती, आपण आपल्या शुभहस्ते पंडित मॅडमना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
D J Ashish S K.
त्याचबरोबर उपसरपंच सुप्रियाताई उतेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. महिला तालुका सल्लागार माधुरीताई शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान मॅडमच्या शुभहस्ते केला जातोय. माधुरी. यानंतर भिलेगावच्या सरपंच आणि तालुका उपाध्यक्षा आदित्यताई गुडेकर यांना या ठिकाणी सन्मानित केला जात आहे. आदित्यताई गुडेकर.
D J Ashish S K.
तालुक्याच्या कार्याध्यक्षा आणि लायनेसच्या माध्यमातून ज्यांनी प्रभावी काम केलं त्या सौभाग्यवती अंजली सतीश कदम यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. कदम. पुढच्या सन्मानासाठी आपण आमंत्रित करूया चिपळूण अर्बन बँकेच्या माजी संचालिका आणि वैश्य वधूवर सूचक मंडळाच्या विद्यमान उपाध्यक्षा, सामाजिक कार्यकर्त्या सौ छाया विराज खातू. या ठिकाणी व्यासपीठावरती माजी नगरसेविका, चिपळूणच्या कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक सहकार या सर्व क्षेत्रांशी समन्वय असणाऱ्या सौ श्रीमती सीमाताई चाळके मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण सन्मानित करूया. सीमाताई चाळके.
यानंतर आपण बोलूया प्रार्थना ग्रामसंघ अध्यक्षा सविता भुरड मॅडम, आपण आपला सन्मान स्वीकारा. ठिकाणी अनिता मॅडम येत आहेत. अनिता चोरगे सह्याद्री ग्रामसंघाच्या असणाऱ्या विद्यमान अध्यक्ष आहेत. या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारताना. यानंतर समृद्धी ग्रामसंघाच्या अध्यक्षा सौ सावित्री दुबे मॅडम, सावित्री दुबे मॅडम. यानंतर नारी शक्ती ग्रामसंघाच्या अध्यक्षा सौ आर्या खरबळ, आर्या खरबळ मॅडम, आपणास विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारूया. खरडीतल्या सामाजिक क्षेत्रातील एक महत्वाचं नाव. यानंतर नयनतारा ग्रामसंघ अध्यक्षा सौ योगिता विचारे, नयनतारा ग्रामसंघ सौ योगिता विचारे. या या ठिकाणी मला वाटते प्रार्थना ग्रामसंघाचा सन्मान स्वीकारण्यासाठी या मॅडम या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मनपूर्वक स्वागत आपलं. मॅडमच्या शुभहस्ते आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. नयनताराचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. मी योगिताताई विचारे यांना विनंती करतो. या ग्रामसंघाच्या उपाध्यक्ष मॅडम हा सन्मान स्वीकारतात या ठिकाणी. त्याचबरोबर आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं महिला भगिनींपैकी ज्या सी आर पी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामध्ये सौ वीणा फाळके मॅडम यांना विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारा. या ठिकाणी गरुड झेपच्या माध्यमातून या ठिकाणी आजरा शेख मॅडम उपस्थित आहेत, त्यांचा देखील आपण सन्मान या ठिकाणी करत आहोत. मॅडमना विनंती करेन की सौ आजरा शेख यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया.
उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. काही क्षणात आपल्या बैठक व्यवस्थेसाठी आम्ही प्रयत्न करतोय. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्या सगळ्या सीआरपीजना सन्मान करत असताना स्वागताची एक अनोखी सलामी. या ठिकाणी स्वरा शिंदे सीआरपी आपला देखील सन्मान केला जातोय. स्वरा शिंदे, आता यांच्यासाठी पण आवाज जोरदार येऊन जाऊ द्या. स्वरा शिंदे मॅडम. प्रज्ञा घाग, तृप्ती कुंभार, तृप्ती कुंभार मॅडम आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारा. सविता चव्हाण, आमच्या सर्व सीआरपीज सविता चव्हाण. सर्वच भगिनींचं आपण या ठिकाणी मनापासून स्वागत करीत आहोत. आज या सोहळ्याच्या निमित्तानं एक हाऊसफुल गर्दी आमच्या सर्व महिला भगिनींची. या ठिकाणी गीता फाळके यांचा देखील आपण सन्मान करीत आहोत. गीता फाळके मॅडम, संपूर्ण तालुक्यात एकशे पंधरा पेक्षा जास्त बचत महिला बचत गटांचं एक उत्तम संघटन मॅडमच्या माध्यमातून. गीता फाळके मॅडम यांना या ठिकाणी आपण सन्मानित करत आहोत. अंजली दाभाडे यांचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत. अंजली दाभाडे, अंजली दाभाडे मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. प्रज्ञा घाग मॅडम आहेत का? कुसुम पालांडे मॅडम उपस्थित असतील तर आपण आपला सन्मान स्वीकारा. कुसुम पालांडे मॅडम. या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था केल्या, पण खुर्च्यांमध्ये स्थानापन्न व्हा. सर्व भगिनीला विनंती आहे, थोडंसं ऍडजस्ट करून आपण बसूया. सगळ्यांना या सोहळ्याचे साक्षीदार व्हायचं आहे. आसन व्यवस्थेसाठी प्लीज आपण सहकार्य करूया. थोडंसं आपण सरकून घेऊया. या ठिकाणी कुसुम पालांडे मॅडम यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. कुसुम पालांडे. त्यातल्या आमच्या रियाताई महालीम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत. रियाताई महालीम.
या मॅडम आपला सन्मान केला जातोय रिया माली टेरव. यानंतर एका विशेष सन्मानाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छिणार आहे, कारण क्षण देखील तितकाच महत्वाचा आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या दीप्ती सावंत देसाई मॅडम असतील, त्याचबरोबर आमच्या राधा शिंदे आहेत, रहमत जबले मॅडम आहेत, त्याचबरोबर सुप्रिया उतेकर आहेत, आमच्या खातू मॅडम आहेत, सर्व व्यासपीठावरती असणाऱ्या उपस्थित महिलांच्या साक्षीनं एका विशेष सन्मानाकडं मी आपला लक्ष वेधू इच्छितोय. मित्रांनो, काही साध्य करण्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टींची आवश्यकता असते. अर्थात त्यातील पहिले म्हणजे संकल्प आणि दुसरे म्हणजे कधीही न संपणारे धैर्य. आणि अशाच प्रकारचं असणारं व्यक्तिमत्व आपण महिला क्षेत्रामध्ये कार्यरत असताना ज्या व्यक्तिमत्वानं विधी आणि न्याय विभागामध्ये आपल्या व्यक्तिमत्वाचा असणारा ठसा उमटवला आणि नुकतीच महिला लिगल सेलच्या तालुका अध्यक्षपदी ज्यांची निवड झालेली आहे, टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया, सन्मान करूया सौ नैनाताई पवार मॅडम. विनंती करूया आमच्या व्यासपीठावरती असणाऱ्या सगळ्या महिला पदाधिकारी मॅडमच्या उपस्थितीत हा सन्मान होतोय. या जरा जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या. राधाताई शिंदे, रहमत जबले, माधुरी शिंदे, त्याचबरोबर दीप्ती सावंत देसाई, अश्विनी पंडित, सुप्रिया उतेकर, छाया खातू आणि व्यासपीठावरती असणाऱ्या सगळ्या महिला भगिनी, अंजली कदम.